महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी परळी वैजनाथ येथील ज्योतिर्लिंगाचे आशीर्वाद घेतले. आज सोमवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता त्यांनी वैद्यनाथ मंदिरामध्ये जाऊन आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आज सोमवारी श्रावण दुसरा सोमवार आहे. यानिमित्त देशभरातील कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या ठिकाणी श्रावण महिन्याच्या मुहूर्तावर दर्शनाचा लाभ घेत असतात व आपल्या मनोकामना पूर्ण करतात. याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी आज दुसऱ्या श्रावण सोमवारच्या निमित्तानं 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग या ठिकाणी येऊन त्यांनी पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी नतमस्तक होऊन त्यांनी आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच भाविक भक्तांची देखील मोठ्या संख्येने उपस्थिती होती.